तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता गेलो होते मी वावरामध्ये. तर वावरामध्ये कशासाठी गेलो होते तर मला थोडी नेणं होती तुरे मक्काचे बकऱ्यासाठी. तर आता काय झालं ते बकऱ्याचं बी अवघडच काम आहे, थोडं पण त्याला नेणंच लागतं. तर इकडे थोडेसे तुरे काढले म्या. आणि आता मक्का ना आमची पुरी इतकी ही पट्टीची पट्टी ना ही पुरी उलड्यात आली. आणि ती बाकीची राहिली होती ना ती काही अजून कुरड्यात आलीच नाही, कारण की त्याचा सात आठ दिवसाचा फरक पडला होता, पाणी पडला नव्हता त्याच्यामध्ये. ती आता कोरड्यात टाकून दिली ती नशीब ठोकून सनी. तर इकडे चांगली आली आता, मस्त झाली इकडे मक्का. तर तुम्हाला दाखवते मी सोलून ठेवले, मी चार कंच सोडले होते तिकडे, त्याच्यात बी एक तुकडं पडलं माझ्याकडून. तर हे पा, तर पुरी उरड्यात आलेली की लवकरच. तर कधी कधी काय होतं याच्या टायमाला आपलं गणपती बसते त्या टायमाला येते, पण या वर्षी लवकरच आली, लवकर पेर होती. तर तर एवढे तुरे काढले आता, ते पाचट बी तिथेच टाकला. आता नेणे ते बकऱ्याला घरी. तर तुम्हाला मला मेन गोष्ट सांगणं होती, तर ती म्हणजे काय झालं आता पलीकडे ना काय किती मोठं आता, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर कोण आहे म्हणून ते आणि कोण नेले म्हणून त्याच्या नावासकट मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर तिकडे काय झालं आता जात नाही नी, आता काय होतं थोडा पाणी चालू आहे ना, तर त्याचे ना तिकडे कोपऱ्यात कोणी जातच नाही आता वावरामध्ये म्हणलं तर. आता पलीकडून होऊन विहिरीकडून तिकडं जाणं लागतं लगी, तर जायला जीवावर करतं. तर हे काय झालं काल, हा कालच, तर काल तिकडे गेले तर अचानक वावरामध्ये काय झालं तिकडे पाय उमटेले होते, तर तिकडे पाय अजून उमटेले. मी तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुरं. तर काय झालं मला व्हिडिओ घेणं होता, तो लगटाच घेणं होता मला व्हिडिओ, पण हे काय म्हणत होते जाऊ दे राहू दे कुठे व्हिडिओ घेते चांगलं नाही वाटत असं तसं म्हणत होते. पण मी व्हिडिओ घेणारच आहे, कारण की असं ना इतकी मोठी नुकसान केली ना, तर आता माणूस कसं राहतं एक एक धांड्याला जीव लावतो, एवढं हे करतं मेहनत करतं, तर माणसाचा जीव खवळतो ना, काही गोष्टीला होत नाही. पण यायचं कसं राहायचं जाऊ दे होतच राहतं असं तसं. तर खायला कसं म्हणतं माणूस पाच काय दहा बी नेले ना तर माणसाला काही वाटत नाही, खायची वस्तू आहे आता आताच खातं माणूस असं राहतं, कारण की नंतर तर एकदा निब्बर झाली तर कोणी खात नाही त्याला असं राहतं. पण मग काय आहे ना तर आता चोट्टे बी इतके भयंकर चोट्टे आहे ना, तर त्यानं काय केलं माहिती का, असं अर्ध्या मक्का जाऊन तर गोणीची एक गोणीला सत्तर ऐंशी कणसं मोरडे आणि गोणीच भरून नेली म्या पाहिलं. कारण की काय केलं मोठे मोठे आता फिरलो ना तर तिथे पाहिलं मी इतका जीव खवळला होता मग. तर मी म्हणलं होतं मी व्हिडिओ घेते म्हणलं होतं, पण हे काय म्हणे नको घेऊ जाऊ दे म्हणे, पण मी व्हिडिओ घेणार आहे, तुम्ही नक्की पहा व्हिडिओ. आणि ते कुठून निघलं आणि कुणीकडे गेलं ते सुद्धा तिथे सबूत आहे त्याचा, कारण की असं बोला वाटतं, पण मग जाऊ दे आता मी उद्याकडे तुम्हाला सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. तर हे म्हणत होते नको म्हणे जाऊ दे म्हणे कायला व्हिडिओ घेत बसती असं तसं, पण मग आता त्यानं काय केलं गोणीभर नेले. आता नंतर त्याचं काय पाहिलं नंतर किती नेणं काय नेणं असं राहत असतं, पण मग ते त्याचं नाव बी सांगेन मी तुम्हाला नक्की. तर उद्या तुम्ही व्हिडिओ पहा नक्की. तर तिथं पलीकडून नेले ते अलीकडून काही आता खायला नेले ना माणूस, तर आता आपण काय करतो, एक दोनच कणूस तोडतो आणि तर अलीकडूनच तोडत असतो. पण मग त्याला काय वाटलं का सापडणारच नाही आपण, असं झालं. तर त्या आता दोन तीन दिवस झाले, आता इतकं पाणी चालू आहे ना, तर पाण्याच्या सपाट्यात काय होतं, माणूस एवढं वावरामध्ये फिरतच नाही. ज्यावेळेस पाणी चालू नसला त्यावेळेसच वावरात येत असतं, असं राहतं. तर आता मका एवढी उलड्यात आली, तर आता हिचं का काय खायला एक दोन कणूस नाही तर माणसाला वाटतं तर तिकडे त्याच्यात काय आलं एवढी, आता आपल्या वावरात आहे म्हणून नेले असं वाटतं माणसाला. आता प्रत्येकाला शेती खाऊ खाल्ले तर असं माणसाच्या मनात वाटतं. लेसले सात आठ दहा कणसं नेले तर त्याचं काहीच वाटत नाही माणसाला, कारण की खायची वस्तू नेऊन नेली तर. पण मग सत्तर ऐंशी कणसं नेले त्याच्यातून मोडून. जर कधी मी व्हिडिओ नाही घेतला त्याचं काय पाहिलं पुन्हा डबल घेईन, तर त्याचं नावासकट व्हिडिओ काढणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ पाहते हो.